आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा चौदावी. या कथेचे नाव आहे मैनावतीवर कृपा. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. घनश्याम शर्मा नावाचा एक विप्र वाराणसी म्हणजे काशी क्षेत्री राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव मैनावती होतं. ती दक्षिणेतील मार्तंड दीक्षितांच्या कुळातली एक पुण्यवान ब्राह्मण स्त्री होती. घनश्यामला दोन कन्या होत्या. एक दहा वर्ष तर दुसरी चार वर्ष वयाची होती. घनश्याम शर्मा अग्निहोत्री ब्राह्मण होता. गंगेच्या तीरावर आपली पत्नी मैनावती आणि दोन्ही कन्यांसह आनंदात राहत होता. अतिशय भाविक असं ते कुटुंब होतं. घनश्याम शर्मा रोज सकाळी पूजा अर्चा आटोपून विश्वेश्वराच्या दर्शनास जात असे. मैनावती ही सुद्धा एक पतिव्रता स्त्री होती. तिला धर्म, यज्ञ, ज्ञान आणि वेदांचं चांगलं ज्ञान होतं. मैनावतीस श्री दत्त महाराज हे दैवत अतिशय प्रिय होतं. विश्वेश्वराच्या रूपात ती नेहमी त्रिगुणातीत दत्तगुरूंनाच पाहत असे. मैनावतीस सतत दत्तगुरूंच्या दर्शनाची ओढ वाटायची. दर गुरुवारी आणि पौर्णिमेला मैनावती उपवास व्रत करीत असे.
पुढच्या दिवशी त्रिपुरी पौर्णिमा होती. मैनावतीच्या मनात उद्याच्या पौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करावी याचा बेत चालला होता. त्रिपुरी पौर्णिमा पूजेत काही विशेष घडेल का? दत्तगुरूंच्या असीम कृपेचा अनुभव आपणास येईल का? अशा विचारांत मैनावती गर्क होती. मानस सरोवरावर तीनशे सिद्धांना ओंकार दीक्षा देऊन आपले कथानायक त्रिशूळ कमंडलूधारी योगीराज आता कर्दळीवनाच्या मार्गावर होते. परंतु त्यांनी वाटेत वाराणसीस एक दोन दिवस मुक्काम करायचं ठरवलं. मैनावतीचा भक्तिभाव त्यांना वाराणसीत ओढून नेत होता. मैनावतीचा उद्धार करावयाची आता वेळ आली होती. त्रिशूळधारी योगीराज विश्वेश्वराच्या मंदिरात पोहोचले. मंदिराचे पुजारी आणि इतर भक्त या तेजस्वी आणि अजानुबाहू योगीराजांना पाहून विस्मयचकित झाले. योगीराजांनी श्री विश्वेश्वराची भेट घेतली. योगीराज आणि विश्वेश्वर यांचा जणू संवादच घडत होता. योगीराजांनी आपल्या कमंडलूतील मानस सरोवराच्या जलाची धार श्री विश्वेश्वरावर धरली. अतीव चैतन्याच्या आनंदात दोघेजण चिंब झाले होते. योगीराज मंदिरातून बाहेर पडले. गंगेच्या निरनिराळ्या घाटांवरून चालत चालत योगीराज घनश्याम शर्मा यांच्या घराजवळ येऊन त्याच्या दारात उभे राहिले. मोठ्यानं ते अलख निरंजन असं म्हणाले. घनश्याम शर्मा बाहेर येऊन बघतो तर काय, दारात त्रिशूळ कमंडलूधारी सात फूट उंच तपस्वी योगीराज उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावरील तेज आणि एकूणच योगीराजांचं व्यक्तिमत्व पाहून घनश्याम शर्मा अचंबित झाला. त्याच्या सर्वांगातून आनंदाच्या स्पंदन लहरी उठत होत्या. कोणीतरी एक थोर विभूती आज आपल्या दारात उभी आहे याची त्यास जाणीव झाली. त्यानं मैनावतीस हाक मारून बाहेर बोलावलं. मैनावती बाहेर येऊन पाहते तर दारात तेजाचा इतका प्रकाश फाकला होता की तिचे डोळे दिपून गेले. काही वेळानं ती भानावर आली तेव्हा तिला स्मितहास्य करत उभे असलेले योगीराज दिसले. मैनावती धावतच पूजाघरात गेली. निरांजन आणि कलशात गंगेचे जल घेऊन बाहेर आली. गंगा योगीराजांच्या चरणावर अर्पण करून तबकातील निरंजनानं तिने योगीराजांना ओवाळलं. भाळी, अक्षता आणि कुंकुम तिलक लावला. कुंकुम तिलक लावताना योगीराजांना स्पर्श होताच तिला एक वेगळीच अनुभूती झाली. योगीराजांनी घनश्यामच्या घरात पाऊल ठेवलं. पती पत्नी दोघांनीही योगीराजांना साष्टांग दंडवत केला आणि दोन्ही कन्यांनाही त्यांच्या पायावर घातलं.
आदरानं त्यांनी योगीराजांना आसनस्थ केलं. मैनावती योगीराजांसाठी गाईचं दूध आणण्यास घरात गेली. घनश्याम शर्मानं योगीराजांना त्या दिवशी त्याच्याकडे राहून त्या सर्व कुटुंबास कृपांकित करण्याची नम्रतेने विनंती केली. योगीराज हसले आणि म्हणाले, अरे विप्रा, आज त्या कार्यासाठीच आमचं इथं आगमन झालं आहे. तुझी पत्नी मैनावती, जी दक्षिणेतील मार्तंड दीक्षितांच्या कुलातली आहे, तिचं आम्ही काही देणं लागतो, ते द्यावयास आम्ही इथे आलो आहोत. घनश्याम शर्मा योगीराजांचं बोलणं ऐकून अचंबित झाला. योगीराजांच्या बोलण्याचा त्याला काही उलगडा झाला नाही. योगीराजांचं बोलणं त्याच्या विचारांपलीकडचं होतं. त्या दिवशी रात्री भोजनासाठी योगीराजांनी घनश्याम शर्माची पत्नी मैनावतीस दुधातली दशमी करण्यास सांगितलं. रात्री योगीराजांचं भोजन उरकल्यावर दोघेही पती पत्नी योगीराजांचे पाद संवाहन करत होते. योगीराजांनी विप्र पती पत्नीस रात्र झाली आहे, आता तुम्ही विश्राम करा असं सांगितलं आणि स्वतः ध्यानस्थ झाले. मैनावतीस काही झोप येत नव्हती. योगीराजांचं व्यक्तिमत्व, त्यांचं बोलणं, त्यांच्या सहवासात लाभणारा अकारण आनंद याबद्दल ती विचार करत होती. नंतर बराच वेळानं तिला झोप लागली. रात्री मैनावतीस स्वप्नात शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूळ आणि कमळाचं दर्शन झालं. मैनावतीला ब्राह्ममुहूर्ताच्या आधीच जाग आली. शुभसूचक स्वप्नांमुळे तिच्या मनात एक अनामिक हुरहुर वाटत होती. अंतरंगातून आनंदाच्या स्पंदन लहरी उठत होत्या. अकारण अंगावर काटा फुलत होता. तिला काहीच कळत नव्हते. काहीतरी विशेष घडणार आहे असं तिला मनोमन वाटत होते. घनश्याम शर्मानेही शुचिर्भूत होऊन स्नान, पूजा अर्चा वगैरे आटोपले. दोघेही पती पत्नी योगीराजांच्या कक्षात दर्शनाला गेले. योगीराज पद्मासन घालून ध्यानस्थ बसले होते. दोघेही योगीराजांच्या समाधीतून बाहेर येण्याची वाट पाहत समोर बसून राहिले. योगीराजांनी हळुवार नेत्र उघडून त्या दोघा पतीपत्नींकडे प्रेमपूर्वक आणि दर्यार्द्र दृष्टीने पाहिले. आशीर्वादाचा हात उंचावला. योगीराजांनी आसनावरून पाय खाली सोडले आणि मैनावतीस बोलावून त्यांच्या समोर बसण्यास सांगितले. नंतर मैनावतीस त्यांनी त्यांच्या पायाचे दोन्ही अंगठे धरून आपल्या डोळ्यात डोळे घालून त्राटक करण्याची आज्ञा दिली. घनश्याम शर्मास विभूती घेऊन योगीराजांच्या डाव्या पायाच्या अंगठ्यापासून ते उजव्या पायाच्या अंगठ्यापर्यंत मैनावतीच्या भोवती एक रिंगण घालण्यास सांगितले.
घनश्याम शर्माने तसं करताच त्यास कक्षात दूर जाऊन बसण्याची खूण केली. मैनावती योगीराजांच्या डोळ्यावर त्राटक करत होती. योगीराजांनीही मैनावतीवर डोळ्यांची पापणी न लवता नजर रोखली होती. मैनावतीच्या डोळ्यांची थोड्या वेळानं आग होऊ लागली. तिनं आपले डोळे मिटून घेतले. आता योगीराजांनीही डोळे मिटले होते. मैनावतीच्या अंगावर जणू त्रिपुरी पौर्णिमेचा चंद्र शीतल चांदण्याची बरसात करत होता आणि मैनावतीच्या अंतरंगात योगीराजांच्या कृपेची बरसात होत होती. शांतता आणि तृप्तीने मैनावती अंतर्बाह्य मोहरून गेली. घनश्याम शर्मा अचंबित होऊन पाहत होता. अचानक विजांचा लखलखाट होऊ लागला. श्री दत्त महाराज मैनावतीच्या आज्ञाचक्रावर प्रकटून उभे राहिले. योगीराजांचे डोळे मिटलेलेच होते. त्यांचे हात जोडले गेले. श्री दत्त महाराजांनीही योगीराजांना प्रणिपात केला. चौसष्ट योगिनी तिथे प्रकटून त्या तिघांभोवती फेर धरून हवेत फिरू लागल्या. योगीराजांनी आपलं तोंड उघडलं. सिंहमुद्राच होती ती. योगीराजांच्या उघडलेल्या तोंडातून त्यांची जीभ साधारण एक फूट लांब बाहेर येऊन लटकायला लागली. साक्षात नरसिंह प्रकट झाल्यासारखं वाटत होतं. योगीराजांनी आपला उजवा हात स्वतःच्या जबड्यात कोपऱ्यापर्यंत आत घातला. जीभ बाहेरच लटकत होती. ते दृश्यच अतींद्रिय होतं. घनश्याम शर्मास घाम फुटला होता. आपल्या जबड्यातील हात बाहेर काढून योगीराजांनी उजव्या हाताच्या पाचही बोटांनी मैनावतीच्या आज्ञाचक्रास स्पर्श केला आणि काहीतरी चिकटवल्यासारखं केलं. त्यांची लटकत असलेली जीभ आता परत आत तोंडात खेचली गेली होती. योगीराजांनी उठून तशीच मैनावती भोवती एक प्रदक्षिणा घातली. मैनावती ध्यानाच्या खोल अवस्थेत गेली होती. सबंध कक्षात चंदन, कस्तुरी आणि गुलाब पुष्पांचा सुगंध गमगमत होता. योगीराज आता आसनावर बसून स्मितहास्य करत होते. श्री दत्त महाराज आणि योगिनी आता गुप्त झाल्या होत्या. घनश्यामसाठी हा सर्व कल्पनातीत अनुभव होता. त्यानं योगीराजांना साष्टांग दंडवत घालून प्रणाम केला. साधारण दोन तासांनी मैनावती ध्यानाच्या खोल अवस्थेतून भानावर आली.
तिने योगीराजांचे चरण घट्ट धरले. नेत्रांतून चरणावर अश्रूंचा अभिषेक चालला होता. योगीराजांनी आपला अभयकर मैनावतीच्या डोक्यावर ठेवून तिला शांत केले आणि विचारले, त्राटक करीत असताना तू डोळे का ग मिटलेस? मैनावती सांगू लागली, डोळ्यांची फार आग होऊ लागली, कारण आपल्या नेत्रांतून प्रसवणारे अतितेजस्वी किरण मला सहन होत नव्हते. डोळे मिटताच मी स्वतःला एका स्मशानभूमीत पाहिलं. माझा मृतदेह सरणावर होता. माझे पती घनश्याम शर्मा यांनी माझ्या मृतदेहास अग्नी दिला. माझ्या भौतिक शरीराची जळून राख झाली आणि पाऱ्यासारखी एक छोटी गोळी झाली. त्या क्षणी तिथे माझं इष्टदैवत श्री दत्त महाराज आणि आपण पराशिव स्वरूपात प्रकट झाला. श्री दत्त महाराजांची भव्यता इतकी होती की त्यांचा मुकुट आकाशाला भिडलेला होता. श्री दत्तप्रभूंनी त्यांच्या उजव्या पायाच्या अंगठ्यानं माझ्या जळलेल्या देहातून बनलेल्या पाऱ्यासारख्या वस्तूला चिरडून टाकलं. माझी चेतना आता विश्वातील प्रत्येक स्पंदन अनुभवत होती. त्या अतींद्रिय स्थितीत फक्त आनंदच होता, फक्त आनंदच होता. योगीराज अतिशय प्रसन्न मुद्रेनं सर्व ऐकत होते. ते मैनावतीला म्हणाले, तुझं या जन्माचं इप्सित आज साध्य झालं आहे. शुभम भवतु. मैनावती कृतकृत्य झाली. घनश्याम शर्मा काळजीत पडला. झालेला प्रकार त्यानं स्वतःच्या चक्षूंनी पाहिला होता. त्यानं योगीराजांना भीत भीत प्रश्न केला, योगीराज, आपण मैनावतीच्या भ्रूमध्यास काय चिकटवले? योगीराज हसून म्हणाले, हे विप्रा, ही तुझी पत्नी मैनावती एक पुण्य आत्मा आहे. मी आज तिच्या आज्ञाचक्रात कालीची स्थापना केली आहे. त्यामुळे यापुढे संसारात राहूनही ती सर्व कर्मबंधनांच्या आसक्तीतून मुक्त राहील. तिची या जन्मीची साधना पूर्ण करून श्री दत्त महाराजांच्या दरबारी ती परत हजर होईल. घनश्याम शर्मा आणि त्याची पत्नी मैनावतीस योगीराजांचे आभार कसे मानावे हेच कळत नव्हते. भारावलेले निस्तब्ध दोघेजण हात जोडून विनम्रतेनं उभे राहिले. योगीराजांच्या काशीतल्या आगमनाची कार्यसिद्धी झाली होती. सर्व कुटुंबास आशीर्वाद देऊन खुद्द त्रिपुरारी असलेल्या योगीराजांनी त्रिशूळ उचलला आणि कर्दळी वनाकडे प्रयाण केलं. दीक्षित कुलोत्पन्न पुण्यात्म्याच्या उद्धाराची घडी आली. आज्ञाचक्रात मैनावतीच्या कालीची स्थापना केली. श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला जर आमचे कथनाचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज याला लाईक करा, आणखी स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर अशाच व्हिडिओजसाठी प्लीज सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.